Shivtirth निवासस्थानी संजय राऊत यांनी Raj Thackeray यांची भेट घेतली आहे. उद्या जाहीर होणाऱ्या वचननाम्यापूर्वी संजय राऊत यांनी Raj Thackeray यांच्यासोबत चर्चा केलेली आहे, त्यांची भेट घेतलेली आहे. तर आज शिवतीर्थ निवासस्थानी जात संजय राऊत यांनी Raj Thackeray यांची भेट घेतली. उद्या ठाकरे बंधूंचा वचननामा हा प्रकाशित केला जाणार आहे आणि याच पार्श्वभूमीवर संजय राऊतांनी Raj Thackeray यांची भेट घेतली आहे. दरम्यान ठाकरे बंधूंची संयुक्त मुलाखत होणार आहे. खासदार संजय राऊत यांनी ट्विटरद्वारे या सगळ्या संदर्भातली माहिती दिली आहे. Raj Thackeray, Uddhav Thackeray यांची राऊत मुलाखत घेणार आहेत. आता दणदणीत खणखणीत संयुक्त मुलाखत असं ट्विटमध्ये संजय राऊतांनी नमूद केलंय. 6 जानेवारीला ठाकरे बंधूंची संयुक्त मुलाखत सामनामधून प्रक्षेपित केली जाणार आहे. तर या सगळ्या संदर्भात चंद्रशेखर बावनकुळे यांनी नेमकी काय प्रतिक्रिया व्यक्त केली आहे पाहूयात.
ते का फिक्सिंग राहतं, फिक्सिंग आहे. ते प्रश्न लिहून देतात, ते प्रश्न उत्तर वाचतात. असं आहे की ते मुलाखत कुणाची आहे, संजय राऊत जी मुलाखत घेतात तिकडे ते उत्तर देतात. ऑलरेडी पहिलेच ब्रीफिंग झालं असतं, नोट तयार असतं, त्यांची नोट तयार, यांची नोट तयार. फक्त मीडियासमोर येण्याकरता हा प्रपंच केला असतो. मला असं वाटतं की एवढे सारे मीडिया आहे महाराष्ट्रामध्ये, सर्व मीडियाच्या माध्यमातून झालं तर बरं होईल.
तर बावनकुळेंनी मात्र या सगळ्यावर टीका केलेली आहे. सगळं ठरलेलं असतं, प्रश्नही ठरलेले असतात असं म्हणत त्यांनी टोला लगावलेला आहे. ठाकरे बंधूंची संयुक्त मुलाखत होणार आहे. जेव्हापासून ठाकरे बंधूंची युती जाहीर झालेली आहे तेव्हापासूनच खरं तर प्रत्येक कार्यक्रम असेल, संयुक्त सभा असेल यांचं आयोजन केलं जात आहे आगामी पालिका निवडणुकांच्या अनुषंगानं आणि त्याच पार्श्वभूमीवर आता ठाकरे बंधूंशी संयुक्त मुलाखत सुद्धा घेतली जाणार आहे. संजय राऊतांनी या सगळ्या संदर्भातली माहिती दिली आहे. स्वतः संजय राऊत ही मुलाखत घेणार आहेत आणि ट्विटद्वारे त्यांनी सूतोवाच केलेला आहे. Raj Thackeray, Uddhav Thackeray यांची मुलाखत ही प्रकाशित केली जाणार आहे आणि त्याचमुळे ठाकरे बंधू एकत्रित नेमके कोणकोणत्या मुद्द्यांवर भाष्य करतात, सत्ताधाऱ्यांवर कशा पद्धतीने निशाणा साधतात हे पाहणं अत्यंत उत्सुकतेचं ठरणार आहे. आता दणदणीत खणखणीत संयुक्त मुलाखत असं ट्विटमध्ये संजय राऊत यांनी लिहिलेलं आहे. 6 जानेवारीला ठाकरे बंधूंची ही मुलाखत प्रक्षेपित केली जाणार आहे. तर ठाकरे बंधूंचा जाहीरनामा कोणकोणते मुद्दे असू शकतात हे आपण पाहतोय. 100 युनिटपर्यंत वीज मोफत करणार, घरकाम करणाऱ्या महिलांना 1500 रुपये, कोळी महिलांना मासाहेब किचनमधून 10 रुपयात जेवण, तरुणांना 1 लाख रुपयांपर्यंत रोजगार सहायता निधी, बेस्ट बसचं तिकीट कमी करणार.
प्रत्येक विधानसभा क्षेत्रात पाळणाघर. पालिकेच्या शाळांमध्ये ज्युनियर कॉलेज. मुंबईमध्ये क्लायमेट ॲक्शन प्लॅन राबवला जाणार. प्रत्येक वॉर्डात मिनी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभारले जाणार.